महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका अतिशय तोंडावर आलेल्या आहेत. एक ते दीड महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकाची आचारसंहिता सुद्धा लागू शकेल. अशा वेळेस महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष नेमके किती जागा निवडून येणार, त्या प्रत्येकाचे किती आमदार विधानसभेचे निवडून येणार, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी एक आठवण, लोकसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वी आपण एक सर्वे दिला होता. त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी तब्बल चौतीस खासदार निवडून येतील आणि महायुतीचे चौदा खासदार निवडून येतील असा तो सर्वे होता. निकालसुद्धा त्याच्या आसपासच लागलेला आहे. आता त्याच धर्तीवर आपण विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे किती आमदार निवडून येणार हेच आज आपण या सर्वेमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया. यामध्ये आठव्या क्रमांकावर राहतील ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांचा फारसा प्रभाव दिसला नाही. विधानसभा निवडणुकांचा विचार जर केला तर वंचितला जेमतेम फक्त आणि फक्त दोन टक्के मतं मिळतील आणि त्या दोन टक्केच्या आधारावर त्यांच्या अकोल्याच्या आसपास दोन ते तीन आमदार हे निवडून येतील. सातव्या क्रमांकावर राहतील मनसेचे राज ठाकरे. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवला नाही, त्यांनी फक्त उद्धव ठाकरेंचे उमेदवार पाडण्यासाठी मेहनत घेतली. विधानसभेचा विचार जर केला तर मनसेला चार टक्के मतं मिळतील आणि फार फार तर त्यांचे चार ते पाच आमदार विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील. सहाव्या क्रमांकावर राहतील ते म्हणजे अजितदादा. शरद पवार यांच्यापासून फारकत घेतल्यानंतर सर्वाधिक नुकसान अजितदादांचं झालं आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये देखील शरद पवार हे अजितदादांना मोठा झटका देण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळं या विधानसभेचा विचार जर केला तर आठ ते नऊ टक्के मतं घेऊन अजितदादा यांचा राष्ट्रवादी फार फार तर एकोणीस आमदार या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची निवडून येतील. यामध्ये पाचव्या क्रमांकावर राहतील तो म्हणजे शिंदे गट. शिंदे गटानं या लोकसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षितरित्या सात खासदार निवडून आले. त्यामध्ये काही ठिकाणी ठाकरे यांची चूक देखील होती. या विधानसभा निवडणुकीचा विचार जर आपण केला तर शिंदे गटाला तेरा टक्के मतासह तब्बल सव्वीस आमदार निवडून येण्याची शक्यता असून यामध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा त्यांना सहयोग होणार आहे. त्यामध्ये चौथ्या क्रमांकावर राहणार आहेत ते म्हणजे शरद पवार यांचा पक्ष. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला दणका देण्याची मुख्य भूमिका ही शरद पवार यांनी बजावली. त्यांच्या पक्षानं ऐंशी टक्क्याच्या स्ट्राईक रेटनं दहापैकी तब्बल आठ खासदार निवडून आणले. विधानसभेचा विचार जर केला तर पंधरा टक्के मतासह तब्बल पन्नासच्या आसपास म्हणजे एकोणपन्नास आमदार त्यांचे सहज निवडून येण्याची शक्यता या सर्वेमध्ये दिसते. त्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसने सुद्धा अनपेक्षितरित्या चौदा खासदार त्यांचे निवडून आले. उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा काँग्रेसला सर्वाधिक फायदा झाला. विधानसभेचा विचार जर केला तर सोळा टक्के मतासह काँग्रेसचे त्रेपन्न आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे ठाकरे गट. ठाकरे गटाचे पंधरा ते सोळा खासदार निवडून येण्याची शक्यता होती, मात्र त्यांचे खासदार कमी जरी आले असले तरी त्यांच्याविषयी असणारी सहानुभूती आणि महाविकास आघाडीचे मुख्य नेता म्हणून आजही त्यांची ओळख आहे आणि त्यामुळे विधानसभेमध्ये सतरा टक्के मतासह त्यांचे तब्बल एकसष्ट आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे.
यामध्ये पहिल्या क्रमांकावर राहील तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये सर्वाधिक फटका बसला असून उद्धव ठाकरे यांना सोडण्याची मोठी किंमत भारतीय जनता पक्षाला चुकवावी लागलेली आहे. विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर सव्वीस ते सत्तावीस टक्के मतं घेऊन भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र विधानसभेमध्ये पंच्याहत्तरच्या आसपास म्हणजे शहात्तर आमदार त्यांचे या निवडणुकीमध्ये निवडून येतील. सरासरी विचार केला तर महायुती एकशे एकवीस आणि महाविकास आघाडी एकशे त्रेसष्ट असे दोनशे चौऱ्याऐंशी आणि इतर चार असे दोनशे अठ्ठ्याऐंशीचा शेप लागेल. मित्रांनो, या सर्वेबद्दल तुमचं मत काय कमेंट नक्की करा आणि महाविकास आघाडीची सत्ता खरंच येईल का तेही कमेंट करा. धन्यवाद.